श्रोते हो नमस्कार. कुटुंब स्वास्थ्य या कार्यक्रमाच्या आजच्या भागात मी ऐश्वर्या पटवर्धन आपलं मनःपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, कुटुंब स्वास्थ्य या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत डायबेटिक रेटिनोपॅथी याविषयी डॉक्टर विशाखा टेके यांची ऐश्वर्या पटवर्धन यांनी घेतलेली मुलाखत. चला तर सुरुवात करूया मुलाखतीला. श्रोते हो नमस्कार. कुटुंब स्वास्थ्य या कार्यक्रमात मी ऐश्वर्या पटवर्धन आपलं मनःपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, कुटुंब स्वास्थ्य या कार्यक्रमात आज आपल्या भेटीला आले आहेत नेत्रचिकित्सक डॉक्टर विशाखा टेके. मॅडम, आकाशवाणी सांगलीच्या कुटुंब स्वास्थ्य या कार्यक्रमात आपलं मनःपूर्वक स्वागत.
धन्यवाद मॅडम. नमस्कार श्रोते हो, मी डॉक्टर विशाखा रमाकांत टेके, श्री टेके I clinic येथे नेत्रचिकित्सक म्हणून कार्यरत आहे.
मॅडम, आज आपण मधुमेह, डायबेटीस यामुळे डोळ्यांवरती काय आणि कसा परिणाम होतो याविषयी बोलूया. तर डायबेटीसमुळं खूपसे आजार शरीरामध्ये होतात, तर ह्या डायबेटीसमुळं डोळ्यांवरती काय काय परिणाम होतो, कोणकोणते डोळ्यांच्या संबंधीचे विकार होतात?
पहिले तर डायबिटीस हे आता खूप कॉमन झालेलं आहे, म्हणजे त्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि त्या अनुषंगानं जे डोळ्यावरती परिणाम होणार आहेत ते सुद्धा वाढलेले आहेत. आता सर्वात प्रथम मी असं सांगेन की अगदी चष्म्याचा नंबर बदलणे, त्याच्यानंतर आतला जो आपला डोळ्यातला मोतीबिंदू असतो तो जास्त वेगाने डायबिटीस पेशंटमध्ये वाढतो, किंवा काही काही वेळेला डोळ्याची नस असते ज्याला आपण ऑप्टिक नर्व म्हणतो, तर तिथे कुठेतरी डॅमेज झाला तर तो एक आजार संभवतो, किंवा काही काही वेळेला आपला स्नायू एखादा बंद पडून तिरळेपणा येणे, हे सगळे आजार डायबिटीसमुळे डोळ्यावर उद्भवतात. परंतु सगळ्यात महत्त्वाचा आणि गंभीर स्वरूपाचा आजार जर कुठला असेल डायबिटीसमुळे डोळ्यावर होणारा, तर त्याला आपण डायबेटिक रेटिनोपॅथी असं म्हणतो. म्हणजे डोळ्यातलं जे नेत्रपटल असतं त्याच्यावरती जो काही डायबिटीसमुळे होणारा आजार असतो त्याला आपण डायबेटिक रेटिनोपॅथी असं म्हणतो.
मॅडम, आत्ता आपल्या बोलण्यात असं आलं की डायबेटीसमुळे डोळ्यांमध्ये डायबेटिक रेटिनोपॅथी होतो, तर याविषयी अधिक माहिती द्याल का?
अगदीच. आता आपल्या डोळा म्हणाल तर डोळ्याचे दोन थर असतात, दोन लेअर असतात, एक पुढचा पडदा आणि एक मागचा पडदा. पुढचा पडदा म्हणजे जो आपला डोळ्याचा काळा भाग असतो त्याला आपण कॉर्निया असं म्हणतो, आणि डोळ्याचा मागचा पडदा ज्याला आपण रेटिना असं म्हणतो इंग्लिशमध्ये, तर त्या पडद्यावरती जो काही डायबिटीसमुळे आजार होतो त्याला आपण डायबेटिक रेटिनोपॅथी असं म्हणतो. रेटिना काय काम करत असतो तर आपल्या जुन्या जसे कॅमेरे असतात ज्या त्याला जशी काळ्या रंगाची चित्रफीत असते आणि समोरच्या वस्तूचं प्रतिबिंब त्याच्यावर पडतं, तसंच आपल्या डोळ्याच्या समोर जी काही वस्तू किंवा व्यक्ती उभी आहे त्याचं प्रतिबिंब त्या पटलावर पडतं आणि ते डोळ्यातील नसांमार्फत मेंदूपर्यंत जातं आणि मग आपल्याला आकलन होतं की समोर कोण उभे आहे, रंग कसा आहे, आकार कसा आहे, ह्या सगळ्या गोष्टी. म्हणजे थोडक्यात पडदा हे दिसण्याचं काम करत राहतो. तर ह्याच्यावरती जो काही डायबिटीसमुळे परिणाम होतो तर त्याच्यामध्ये सगळ्यात पहिले म्हणाल तर आपल्या शरीरामध्ये काही रक्तवाहिन्या असतात ज्यांचं काम असतं रक्तपुरवठा करणे, ऑक्सिजन सप्लाय करणे.
तर ह्याच्या काही छोट्या छोट्या ब्रांचेस सुद्धा असतात ज्याला आपण कॅपिलरीज असं म्हणतो. तर डोळ्यामध्ये देखील असा रक्तपुरवठा असतो, अशा कॅपिलरीज असतात आणि डोळ्याचं काम चांगलं राहण्यासाठी ह्या महत्वाच्या असतात. पण डायबिटीसमुळे ह्या ज्या छोट्या छोट्या रक्तवाहिन्या आहेत त्याच्यावरती प्रतिकूल परिणाम होतो. त्या जे काही त्यांचं काम आहे रक्तपुरवठा पाठवणे किंवा ऑक्सिजन सप्लाय करणे हे कुठंतरी थांबतं आणि त्यामुळं पडदा डॅमेज होतो आणि त्याच्या अनुषंगाने जो काही आजार होतो त्याला त्याच्यामध्ये मग डोळ्यात आतमध्ये रक्तस्राव होतो, डोळ्यात लाल ठिपके पडायला लागतात, चरबीचे रक्ताचे डाग पडतात, प्रसंगी पडद्याला सूज येते आणि काही काही वेळेला डोळ्याच्या पडद्यामध्ये रक्त उतरतं आणि अतिशय गंभीर स्वरूपाचा आजार म्हणजे पडदा निसटतो. तर ह्या सगळ्याचं कॉम्बिनेशन आहे की ज्याला आपण डायबेटिक रेटिनोपॅथी असं म्हणतो.
मॅडम, डायबेटिक रेटिनोपॅथीची विशिष्ट अशी काही लक्षणं दिसून येतात का?
हो, सर्वात प्रथम पेशंटला धूसर दिसायला लागतं, काही काही वेळेला काळे ठिपके, समोर ढग आल्यासारखं दिसणे आणि अगदी गंभीर स्वरूपाचा आजार झाला तर अचानक दृष्टी बंद होणे. म्हणजे समजा आपल्या पडद्यावरती रक्त उतरलं तर पेशंटला एकदम सगळं लाल लाल दिसायला लागतं आणि दृष्टी पूर्ण बंद होते किंवा काही काही वेळेला पडदा निसटतो, अशा वेळेला पूर्णतः अंधत्व येतो. तर ही काही लक्षणं आहेत डायबेटिक रेटिनोपॅथीची.
ह्या डायबेटिक रेटिनोपॅथीमध्ये काही प्रकार असतात का किंवा यामध्ये कोणकोणते प्रकार येतात?
तुम्ही अतिशय चांगला आणि महत्त्वाचा प्रश्न विचारलाय. सर्वात प्रथम आपण डायबिटीसचे प्रकार काय आहेत हे जाणून घेऊयात. डायबिटीसचे मुळात दोन प्रकार असतात. एक जुवेनाईल डायबिटीस जो लहानपणी होतो, साधारणतः पाच ते अकरा किंवा सात ते चौदा या वयोगटामध्ये तो होतो, त्याला आपण जुवेनाईल डायबिटीस असं म्हणतो आणि तो इन्शुलिन डिपेंडंट असतो, म्हणजे त्याला उपचार फक्त इन्शुलिनच असतं. दुसरं जे येतं ते अडल्ट ऑनसेट डायबिटीस असतो की ज्याच्यामध्ये चाळीशी किंवा पंचेचाळीशी नंतर आपल्याला डायबिटीस होतो आणि मग त्याला अनुषंगानं तुम्हाला काही आहारात बदल किंवा काही गोळ्या किंवा मग इन्शुलिन हा उपचार करायला लागतो. तर ज्यांना मॅच्युरिटी ऑनसेट म्हणजे नॉन इन्शुलिन डिपेंडंट डायबिटीस होतो अशा लोकांमध्ये डायबेटिक रेटिनोपॅथी लवकरात लवकर शोधून काढणं गरजेचं आहे, कारण तो कधी ऑनसेट झाला हे आपल्याला कळत नाही. त्यामुळं अशा लोकांमध्ये आपल्याला डायबेटिक रेटिनोपॅथीचा आजार सर्वात प्रथम माहिती करून घ्यायला लागतो. डायबेटिक रेटिनोपॅथीचे दोन महत्त्वाचे प्रकार असतात. त्यामध्ये एक असतो तो कमी गंभीर स्वरूपाचा, ज्याला आपण म्हणतो नॉन प्रॉलिफरेटिव्ह डायबेटिक रेटिनोपॅथी, आणि दुसरा गंभीर स्वरूपाचा ज्याला म्हणतो आपण प्रॉलिफरेटिव्ह डायबेटिक रेटिनोपॅथी. आता ह्याचं थोडंसं शास्त्र आपण समजून घेऊया. मी मगाशी म्हटलं तसं आपल्या शरीरातल्या ज्या काही लहान रक्तवाहिन्या आहेत त्याच्यावरती डायबिटीसमुळे परिणाम होतो आणि त्या रक्तवाहिन्या काम करू शकत नाही, त्यामुळे प्रसंगी आपला पडदा डॅमेज होतो. मग असा डॅमेज झालेला पडदा मेंदूला सिग्नल पाठवतो की इथं रक्तवाहिन्या काम करत नाहीयेत आणि तुम्ही नवीन रक्तवाहिन्या तयार करा. मग हे ऐकून नवीन रक्तवाहिन्या तयार होतात पडद्यावरती पण त्या रक्तवाहिन्या नाजूक असतात, त्या नवीन असल्यामुळे त्याच्या भिंती ज्या जशा आपल्या नॉर्मल रक्तवाहिन्यांच्या असतात तशा त्या स्ट्रॉंग नसतात, त्यामुळे त्या भिंतीतून स्त्राव पाझरतो आणि प्रसंगी मग ब्लिडिंग होणे, पडद्याला सूज येणे ह्या सगळ्या गोष्टी होतात. तर जे दोन प्रकार आहेत मेन रेटिनोपॅथीचे, त्याच्यामध्ये कमी गंभीर स्वरूपाच्या प्रकारामध्ये ह्या नवीन रक्तवाहिन्या अजून तयार झालेल्या नसतात, त्यामुळं त्याचं थोडंसं सिरियसनेस किंवा त्याचं गांभीर्य थोडंसं कमी राहतं, ते थोडंसं कमी गंभीर स्वरूपाचा आजार असतो. मग त्याच्यामध्ये तुम्हाला आत पडद्यावरती रक्तवाहिन्यांचे डाग पडलेले असतात, रक्ताचे, चरबीचे, काही काही वेळेला सूज पण येते. आणि दुसरा जो आजार असतो गंभीर स्वरूपाचा, ज्याला आम्ही प्रॉलिफरेटिव्ह डायबेटिक रेटिनोपॅथी म्हणतो, तर त्याच्यामध्ये ऑलरेडी नवीन रक्तवाहिन्या तयार झालेल्या असतात आणि अशा पेशंटला थोडासा गंभीर स्वरूपाचा आजार होतो. मग त्याच्यामध्ये आत रक्तस्राव होणे, पडदा निसटणे आणि अंधत्व येणे ह्या गोष्टी होऊ शकतात.
मॅडम, या डायबेटिक रेटिनोपॅथीचे निदान कशा पद्धतीनं केलं जातं?
आता सर्वात प्रथम ओपीडीला आल्यानंतर आम्ही पेशंटची विजन घेतो, म्हणजे नेत्रचिकित्सा, किती दृष्टी आहे त्यावरून एक साधारण अंदाज लागतो की ह्या पेशंटला ह्या डोळ्याला किंवा दोन्ही डोळ्याला कमी दिसतंय. मग त्यात आम्ही डोळ्याचा जो मागचा पडदा असतो तो आपल्याला दिसण्यासाठी म्हणून आपण बाहुली मोठी करण्याचे एक औषध डोळ्यात टाकतो, त्यामुळे डोळ्याची बाहुली मोठी होते आणि मग आपल्याला पडदा आतला दिसायला लागतो. मग एक विशिष्ट प्रकारचं भिंग असतं आणि एक दुर्बीण असते ज्याला आम्ही इनडायरेक्ट ऑफ्थॅल्मोस्कोपी किंवा डायरेक्ट ऑफ्थॅल्मोस्कोपी किंवा नाईन्टी डी ह्या दोन तीन वेगवेगळ्या प्रकारची भिंग येतात ज्यातून आम्ही डोळ्याची तपासणी करतो आणि मग त्या तपासातून आम्हाला कळतं की आतला पडदा कसा आहे, डायबिटीसमुळे डोळ्याच्या पडद्यावरती किती गंभीर स्वरूपाचा आजार कुठे झालेला आहे, रक्तस्राव आहे, सूज आहे की पडदा निसटलेला आहे हे कळतं. दुसरी महत्त्वाची टेस्ट येते ती म्हणजे ओसीटी. ओसीटी म्हणजे ऑप्टिकल कोहरन्स टोमोग्राफी. आपण जसं मेंदूचं किंवा शरीराचं सिटी स्कॅन करतो त्याचप्रमाणे आम्ही डोळ्याच्या आतल्या पडद्याचं हे स्कॅनिंग होतं. आपल्या डोळ्याच्या पडद्याचे एक दहा लेअर असतात, तर त्यात सर्व लेअरचं स्कॅनिंग करून ते मशीन आम्हाला ती फोटोग्राफ्स दाखवतं आणि मग त्याच्यामध्ये आम्हाला अचूक निदान करता येतं की नेमकं पडद्याच्या कोणत्या भागामध्ये काय डॅमेज आहे आणि त्याच्यावरती काय ट्रीटमेंट अपेक्षित आहे. तिसरी जी डायग्नोस्टिक टूल आहे त्याला आम्ही म्हणतो फंडस फ्लुरोसिन अँजिओग्राफी. तर ह्याच्यामध्ये एक विशिष्ट प्रकारचा डाय येतो फ्लुरोसिन की जो आम्ही पेशंटच्या शिरेतून इंजेक्ट करतो आणि विशिष्ट मशीनमधून म्हणजे निळ्या लाईटमधून ती डाय जाताना डोळ्यातल्या रक्तवाहिन्यांचे फोटो घेतले जातात, म्हणजे थोडक्यात पडद्याचे फोटो घेतले जातात. मग ह्यामुळं काय होतं की एखादी रक्तवाहिनी बंद आहे किंवा कुठे नवीन रक्तवाहिन्या तयार झालेल्या आहेत किंवा डोळ्याच्या कुठल्या भागाला रक्तपुरवठा होत नाहीये, ह्या सगळ्याचं अगदी अचूक निदान आम्हाला कळतं आणि ही जास्त ट्रीटमेंटसाठी ही जास्त महत्वाची आहे टेस्ट, ती टेस्ट.
या सर्व डोळ्यांच्या टेस्टशिवाय ज्या काही आपल्या शारीरिक टेस्ट आहेत, म्हणजे तुमची शुगर लेवल किती आहे, फास्टिंग एक साधारण शंभर असायला हवी, शंभरपेक्षा जास्त नको, आणि पी पी पोस्ट प्रँडियल म्हणजे जेवणानंतरची साधारण एकशे चाळीसच्या पुढे असेल तर ते थोडंसं कंट्रोलमध्ये यायला पाहिजे. पुढची एक महत्त्वाची रक्ताची तपासणी म्हणजे आपण ज्याला म्हणतो H B A one C, हे बऱ्याच जणांना माहिती असेल की ह्याच्यामध्ये आपल्याला मागच्या तीन महिन्यांमध्ये तुमची शुगर किती कंट्रोलमध्ये होती ह्याचा साधारण अंदाज येतो. तर ती साधारण तुम्हाला सिक्स पॉईंट फाईव्ह सहा पॉईंट पाचच्या वरती जर एच बी ए वन सीची लेवल जास्त असेल तर ह्याचा अर्थ तुमचं डायबिटीस कंट्रोलमध्ये नाही आहे. आणखीन एक डोळ्याची टेस्ट असते, त्याला आम्ही डोळ्याचं सोनोग्राफी किंवा बी स्कॅन असं म्हणतो, की ज्याच्यामध्ये तुम्हाला पडदा अजिबात आता दिसत नाही आहे, आतमध्ये रक्तस्राव आहे, मग रक्तस्राव असेल तर आम्हाला देखील पडदा दिसत नाही, मग अशा वेळेला आम्ही सोनोग्राफी करून बघतो की पडदा निसटलेला आहे की फक्त रक्तस्राव आहे, कुठे डॅमेज आहे, आणि ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला पुढचे उपचार आणि शस्त्रक्रिया करण्यासाठी उपयोगी पडतात.
मॅडम, आता तुम्ही उपचार पुढचे केले जातात किंवा ह्या गोष्टी उपचारांपूर्वीच्या सांगितल्या, यामध्ये उपचार कशा पद्धतीनं केले जातात?
आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शुगर कंट्रोल करणं हा सगळ्यात महत्त्वाचा उपचार आहे ह्यासाठी, की तुम्हाला रेटिनोपॅथी होऊच नये किंवा टाळता यावी ह्यासाठी तुम्ही शुगर कंट्रोल करणं हे खूप गरजेचं आहे. म्हणजे आम्ही काहीही कितीही प्रयत्न केले आणि तुमची शुगर जर का कंट्रोल नसेल तर मग त्याचा काहीच उपयोग होणार नाही, ती रेटिनोपॅथी वाढत राहणार. तर ह्यासाठी सर्वात प्रथम तर शुगर कंट्रोल करणे, तुमचं रेग्युलर एक्सरसाइज करणे, आहारामध्ये बदल, ह्या सगळ्या गोष्टी येतातच. आणि त्याच्याबरोबर डोळ्याच्या बाबतीत म्हणाल तर एक दोन काही ट्रीटमेंट्स आहेत आता अवेलेबल, ज्याच्यामध्ये सर्वात प्रथम मी म्हणेन लेझर. तर अर्गॉन किंवा डायोड असे लेझर्स असतात, ते लेझर मशीन असतात, तर ह्याच्यानी डोळ्याच्या आतल्या पडद्यावर लेझर करतो. आता हे कशासाठी करतो, तर सर्वात प्रथम मी मध्ये तुम्हाला बोलले की डॅमेज पडदा असेल तर तो मेंदूला सिग्नल पाठवतो की नवीन रक्तवाहिन्या तयार करा. तर हा सिग्नल थांबवण्यासाठी आपण जो काही डॅमेज रेटिना आहे किंवा नवीन ज्या रक्तवाहिन्या तयार झाल्या आहेत त्याला लेझरनी नष्ट करतो. त्या नष्ट केल्यामुळे काय होतं की तो सिग्नल मेंदूपर्यंत जात नाही आणि नवीन रक्तवाहिन्या तयार होत नाहीत. म्हणजे थोडक्यात जो काही दोष झालाय तो काही आपल्याला परत नॉर्मल तर करता येत नाही, पण आपल्याला तो पुढे वाढू नये ह्यासाठी म्हणून हे प्रिव्हेंटिव्ह मेजर आहे की लेझर केलं तर तुमचं पुढे भविष्यामध्ये जी काही हानी होणार आहे ती कुठेतरी टाळता येते. दुसरा एक उपचार असतो त्याला आम्ही इंजेक्शन्स म्हणतो, इंजेक्शन अँटीव्हेजेफ. तर ह्याच्यामध्ये कसं असतं, मी तुम्हाला मगाशी बोलले तसं सिग्नल देतं रेटिना आपल्या मेंदूला. तर हा सिग्नल म्हणजे आमच्या भाषेमध्ये व्हेजेफ म्हणजे व्हॅस्क्युलर एंडोथेलियल ग्रोथ फॅक्टर असं आम्ही आमच्या भाषेमध्ये म्हणतो त्याला. तर ह्या सिग्नलला मारा करण्यासाठी अँटीव्हेजेफ म्हणजे त्याच्या विरुद्ध काम करण्यासाठी म्हणून अँटीव्हेजेफ म्हणून काही इंजेक्शन्स येतात, ती आपण डोळ्यामध्ये देतो. त्यामुळं तो सिग्नल कुठेतरी थांबतो आणि मग नवीन रक्तवाहिन्या तयार होत नाहीत. तो सिग्नल थांबल्यामुळे पुढची हानी जी काय आहे ती टाळता येते. तिसरा महत्त्वाचा उपचार म्हणाल तर अगदी गंभीर स्वरूपाचा ज्यांच्यामध्ये पडद्यावरती आजार झालेला आहे, म्हणजे ब्लीडिंग झालेला आहे, आतमध्ये पडदा निसटलेला आहे, अशा पेशंटसाठी विट्रेक्टमी हा एक ऑपरेशनचा एक प्रकार येतो, ज्याच्यामध्ये डोळ्याच्या आतलं जे जेल आहे ते आपण कट करून डोळ्याच्या आतमध्ये ऑपरेशन करून पडदा जिथे निसटलेला आहे तो पूर्ववत करून लेझर करून, मग प्रसंगी डोळ्याच्या आतमध्ये काही काही वेळेला जड ऑइल किंवा गॅस सोडला जातो आणि विट्रेक्टमी असं ह्याला म्हणतात, पार्स प्लॅना विट्रेक्टमी. तर ह्या ऑपरेशनच्या हेल्पनी आपण पडद्याचे उपचार करू शकतो.
मॅडम, हा जो डायबेटिक रेटिनोपॅथी आहे हा पूर्णपणे बरा होऊ शकतो का?
<laughs> अगदी खूप छान प्रश्न विचारला तुम्ही. आता बरेच पेशंट आमच्याकडे येतात की मॅडम आता तुम्ही सांगितलं तसं आम्ही लेझर केलं, आता इंजेक्शन पण झाले, तर आता सगळं बरं होईल ना? तर मला खूप प्रश्न पडतो आता पेशंटला काय उत्तर देऊ, कारण ह्याचं उत्तर असं आहे की जोपर्यंत तुमचा डायबिटीस आहे तोपर्यंत ह्या गोष्टी होतच राहणार, त्याला आपण टाळू शकत नाही. पण योग्य आणि वेळी निदान केलं आणि योग्य उपचार घेतले तर तुमची दृष्टी टाळता येते. आता समजा काही पेशंटना अशी भीती वाटेल की अरे आता मला डायबिटीस झालाय, आता रेटिनोपॅथीला पण सुरुवात झाली आहे आणि आता मला अंधत्व येईल, तर असं काही नाही आहे. तो तुम्हाला टाळता येतो. तुम्ही वेळेतच समजा उपचार घेतले, वेळेत जाऊन पेशंटनी डॉक्टरांना दाखवलं तर मग तो वेळीच उपचार केला आपण तर तो टाळता येतो आपल्याला.
एकदा आपण उपचार केले आणि तो परत येण्याचा कालावधी किती असतो, म्हणजे रिपीट किती पिरियड नंतर होत?
हे सर्व तुमचं डायबिटीस किती सिरियस आहे त्याच्यावरती अवलंबून आहे. आता समजा काही पेशंटना माहितीच नसतं की डायबिटीस आहे, बऱ्याच वर्षापासून असतो, मग अशा पेशंटला आत परिणाम ऑलरेडी चालू झालेला असतो. साधारणतः चार ते पाच वर्षानंतर म्हणजे डायबिटीसमुळे जो होणारा पडद्याचा आजार आहे तो चालू होतो. मग तुम्हाला एकदा डायग्नोज झालं, तुम्ही लेझर केलं, इंजेक्शन्स घेतले, त्याच्यानंतर तुमची शुगर तुम्ही अगदी व्यवस्थित कंट्रोल ठेवायला हवी, सोबत आहार, व्यायाम आणि दर तीन महिन्याला डॉक्टरांकडून तपासणी केली तर मग तुम्हाला पुढचं जी काही हानी आहे ती टाळता येते. असं नाही की आता एकदा लेझर झालं म्हणजे सगळं झालं, असं नाही आहे. जर लेझर झालं आणि त्यातून परत कुठेतरी थोडंसं ब्लिडिंग झालं, नवीन रक्तवाहिन्या एखाद्या बाजूला तयार व्हायला चालू झाल्या, तर तुम्ही डॉक्टरांना जाऊन दाखवलं तर डॉक्टर पटकन ते लक्षात येतं डॉक्टरांच्या, आणि तिथे मग ॲड ऑन लेझर आम्ही म्हणतो त्याला, की ॲडिशनल आणखीन थोडंसं लेझर करतो आणि मग तो तिथेच थांबतो, तो सगळा जो काही वाईट परिणाम आहे तो. तर सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही दर तीन महिन्याला जाऊन डॉक्टरांना दाखवलं पाहिजे, चेकअप केलं पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं शुगर कंट्रोल केली पाहिजे.
अच्छा मॅडम, डायबेटिक रेटिनोपॅथीचा जो धोका आहे हा सगळ्यात जास्त कुणाला संभवतो?
जास्त लॉंग स्टँडिंग डायबिटीज ज्यांना आहे, म्हणजे खूप वर्षांपासून डायबिटीस आहे, अशा पेशंटना थोडासा ह्याचा धोका जास्त संभवतो. त्याच्यानंतर जे त्यांच्यासोबत असोसिएटेड काही डिसिजेस आहेत, म्हणजे थोडक्यात ब्लड प्रेशर आहे, तर ब्लड प्रेशरचा सुद्धा आपल्या रक्तवाहिन्यांवरती परिणाम होतो आणि तो ॲड ऑन म्हणजे एक प्लस एक दोन असं होऊन जातं. तिसरं म्हणजे महत्वाचं स्थूलपणा, ज्यांचं वजन जास्त आहे किंवा असोसिएटेड काही रिस्क फॅक्टर म्हणजे स्मोकिंग करतायत, विडी सिगरेट पिणे, ह्या सगळ्या गोष्टींमुळे तो जो डायबेटिक रेटिनोपॅथीचा धोका आहे तो आणखीन थोड्या प्रमाणात वाढतो.
मॅडम, डायबेटीस असताना किंवा एखाद्या पेशंटला शुगर पहिल्यापासून आहे तर त्यांना डोळ्याची तपासणी ही कधी केली पाहिजे? वर्षातून साधारण किती वेळा त्यांना डोळ्याची तपासणी केली पाहिजे?
आता दोन प्रकारचे डायबिटीस असतात, जुवेनाईल आणि नॉन इन्शुलिन डिपेंडंट, म्हणजे चाळीशी नंतर होणारा जो डायबिटीस आहे तो. जुवेनाईल डायबिटीसमध्ये डोळ्यावरती परिणाम व्हायला थोडासा वेळ लागतो. मग अशा पेशंटना दोन तीन वर्षांनी वगैरे चेकअप केलं, म्हणजे जेव्हा डायग्नोज झालं त्याच्यानंतर चेकअप केलं तर चालतं. पण साधारण चाळीशी नंतर ज्यांना डायबिटीस डिटेक्ट होतो अशांनी अर्जंट म्हणजे तुम्हाला शुगरची गोळी चालू केली की सर्वात प्रथम पहिली तपासणी नेत्र तपासणी केली पाहिजे की तुम्हाला पडद्यावरती काही दोष आहे का. हे झालं सुरुवातीचं, म्हणजे तुम्ही डायग्नोसिस झाल्यानंतर. मग त्याच्यानंतर जर काही काही त्रास नसेल तुम्हाला तर साधारणतः वर्षातून एकदा डोळ्यामध्ये औषध टाकून, ज्याला आम्ही फंडोस्कोपी असं म्हणतो, तर ती तपासणी करणं गरजेचं आहे. आणि समजा त्यातून तुम्हाला काही आजार कळला की बाबा डॉक्टरांनी सांगितलं की थोडं माइल्ड स्वरूपाचं तुम्हाला सुरुवात झाली आहे, तर अशा पेशंटनी साधारण तीन ते सहा महिन्याच्या कालावधीमध्ये रेग्युलर चेकअप करणं गरजेचं आहे.
मॅडम, जर डायबेटीस कंट्रोलमध्ये असेल, अगदी पथ्य पाणी वेळच्या वेळी गोळ्या औषधं घेतात, त्यांना देखील हा आजार होण्याचे चान्सेस आहेत का?
हो, त्या पेशंटना देखील आजार होण्याचे चान्सेस आहेत. थोडं कमी स्वरूपात, कमी गंभीर स्वरूपाचा होईल, पण कालांतराने साधारण आठ ते दहा वर्षानंतर तुम्हाला डोळ्यावरती ते माइल्ड स्वरूपाचे काही जे दोष आहेत ते चालू होतात. पण ज्यांचा अगदीच कंट्रोलमध्ये नाहीये अशा पेशंटना मात्र लगेचच ती जाण दिसतात ती सगळी लक्षणं.
मॅडम, आज तुम्ही आकाशवाणी सांगलीच्या स्टुडिओत आलात आणि डायबेटिक रेटिनोपॅथी याविषयी इतकी छान माहिती दिली त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद. मी Akashvani Sangli यांचे आभार मानते की त्यांनी आज ह्या कार्यक्रमासाठी मला इथे आमंत्रित केलं. धन्यवाद.
श्रोतेहो, कुटुंब स्वास्थ्य या कार्यक्रमात आत्ताच आपण डायबेटिक रेटिनोपॅथी याविषयी डॉक्टर विशाखा टेके यांची ऐश्वर्या पटवर्धन यांनी घेतलेली मुलाखत ऐकली. याबरोबरच आजच्या कार्यक्रमाची वेळ आता संपत आली आहे. या कार्यक्रमाचे सादरकर्ते श्रीनिवास जरंडीकर यांच्यासोबत मला ऐश्वर्या पटवर्धनला निरोप द्या. नमस्कार.